भुदरगड तालुक्यातील वाघापूर कमानीबाबत आज वाघापूरकर बिंदू चौकामध्ये दाखल झालेले आहेत.
नाही, भांडणं म्हणजे आम्ही काय तुम्हाला सांगितलं, आमचे मारामाऱ्या झाल्यात आणि तू माझ्या बाजूला ये आणि उरलेले त्यांच्या बाजूला सांगितलंय का?
मात्र प्रशासनाकडून अद्याप कोणतंही ठोस आश्वासन त्यांना मिळालेलं नाही.
आमची वांदी आहे.
नेमकी काय आज परिस्थिती झा झालेली आहे ते चळवळीतील नेत्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. सर, नेमकी आज अ, काय चर्चा झाली आणि नेमकी तुमची आता काय भूमिका असणार आहे?
दिनांक नऊ पासून वाघापूरचे सगळेच क्रांतियोद्धे पायी लाँग मार्चनं नागपूर अधिवेशनाकडे कूच करत आहेत. आतापर्यंत एक्क्याण्णव किलोमीटरचा प्रवास करून ऐतिहासिक बिंदू चौकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतिबा ज्योतिबा फुले यांच्या साक्षीनं या आंदोलनाला पुढची दिशा देण्यात येत आहे. या आंदोलनाच्या संदर्भात काल जिल्हाधिकारी अमोल येडगे साहेब यांच्याबरोबर दीर्घ आणि व्यापक चर्चा झाली. त्यामध्ये त्यांना आम्ही अल्टिमेटम दिला की आज बारा वाजेपर्यंत आम्हाला प्रशासनाचा निर्णय कळवा, अन्यथा आम्ही आंदोलनाची तीव्रता अधिक करत आहोत. जिल्ह्यातल्या सगळ्या आंबेडकरवादी पक्ष संघटना आपापले साथीदारांसह, कार्यकर्त्यांसह, पक्ष संघटनांसह या आंदोलनामध्ये सक्रिय होत आहेत. यानुसार जिल्हाधिकारी महोदयाने आपले प्रतिनिधी प्रांताधिकारी राधानगरी भुदरगड आणि समाज कल्याणचे सहाय्यक आयुक्त श्री साळे यांना पाठवलं होतं. त्यांनी मांडलेला जो मसुदा होता तो अत्यंत तोकडा अशा पद्धतीचा होता. गावातल्या विरोध करणाऱ्या लोकांना पुढं करून जातीय तणाव वाढवण्याचं काम प्रशासन करत आहे. हा वाद संपवावा, या वादामध्ये तोडगा निघावा याची तीव्र इच्छाशक्ती प्रशासनाची असायला पाहिजे. त्यानुसार कमान बांधायची जर असेल तर ती बेडगच्या धर्तीवरचा त्या जिल्हाधिकाऱ्याने जो आदेश दिला तसा वाघापूरच्या कमानीचा लेखी आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी द्यावा. प्रशासनामधली सामान्य प्रशासन मंत्रालयाचा जो दो मे दोन हजार चारचा आदेश आहे त्याचं बुजगावणं पुढं करत असतील तर त्यानंतर महाराष्ट्रामध्ये शेकडो आणि जिल्ह्यामध्ये शंभर एक कमानी आणि पुतळे उभा राहिलेले आहेत. ते कोणत्या परवानगीनुसार इथल्या शासनानं उभा केले?
की जर महाराष्ट्रामध्ये तुम्ही जी आर सांगून आम्हाला जर फसवणूक आमची करत असाल तर मग अनेक ठिकाणी कमानी उभा राहिलेल्या आहेत, अनेक ठिकाणी पुतळे उभा राहिलेले आहेत महापुरुषांचे, त्यासाठी मग परवानगी नेमके दिल्या कुणी? आणि मग बिनपरवानगीचं असेल तर त्यांच्यावर तुम्ही कारवाई केली का? कारवाई केली नसेल तर आत्ता करणार आहे का? असे अनेक प्रश्न त्यांना ज्यावेळेला आम्ही केले त्यावेळेला त्यांच्याकडून सांगितलं की मी परत आम्ही कलेक्टर साहेबांशी बोलतो आणि आम्ही या ठिकाणी दोन अडीच वाजेपर्यंत येतो असं त्यांनी सांगितलेलं आहे. दोन अडीच वाजेपर्यंत त्यांनी जर नाही व्यवस्थित म्हणजे सकारात्मक काही निर्णय त्यांच्याकडून नाही आला तर हा वाघापूरचा जो लवाजमा घेऊन आलेला जो मोर्चा आहे हा मुंबईच्या किंवा नागपूरच्या दिशेने आगेकूच करल आणि हे संपूर्ण आंदोलन जे आहे हे आंदोलन जिल्हाभर आणि महाराष्ट्रभर निश्चितपणे त्याची झळ पोचेल आणि त्यानंतर जो काय प्रकार घडेल त्या सगळ्याला जबाबदार प्रशासन राहील.
भारतीय राज्यघटनेच्या कलम चौदानुसार कायदा सर्वांना समान आहे. कायद्याची अंमलबजावणी शासन करत नाही आहे, इथलं प्रशासन करत नाही आहे. जर त्या गावातील लोकांचा आणि गावाचा जर विरोध असता तर त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कमानीला नाव द्या म्हणून ठराव दिले नसते. मुळात शासनाचा जी आर होण्याच्या अगोदरचे ठराव आहेत, त्यामुळं कोणत्याही परिस्थितीमध्ये भारतीय राज्यघटनेच्या कलम चौदानुसार कायदा सर्वांना समान आहे असं म्हणत असताना ज्या वेळेला शासनाचा निर्णय, शासनाचा जी आर होतो तिथूनपासून तो कायदा लागू होत असतो, लक्षात घ्या. परंतु हे शासन, इथले प्रशासन जाणून बुजून शासनाचा जी आर होण्यापूर्वीची मागणी असताना देखील जाणून बुजून द्वेषानं ही मागणी टाळत आहे.
तिथं स्थानिक ग्रामपंचायतीला माजी आमदार के पी पाटील यांची सत्ता आहे. विद्यमान तिथले आमदार जे आहेत ते जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. महायुती सत्तेमधला हा विषय आहे. असं असताना आर पी I Athawale गट किंवा एकंदरीत सर्व गट बहुतांशी महायुतीच्या नेत्यांना याबाबत काय जाऊ वगैरे विचारणार आहेत का?
मुळातच हा विषय महायुती किंवा स्थानिक आमदार किंवा माजी आमदार यांच्याशी निगडीत नाही, हा विषय प्रशासनाशी निगडीत आहे. एक तर मुळात तिथल्या गावकऱ्यांनी आम्हाला कोणत्याही प्रकारचा विरोध केलेला नाही. विरोध केला असता तर ग्रामपंचायतीनं आम्हाला ठराव दिले नसते. ग्रामपंचायतीमध्ये आमचा आंबेडकरीवादी सरपंच नाही. ग्राम ग्रामपंचायतीमध्ये सरपंच कोण आहे तर बहुजन ब बहुजन समाजातला सरपंच आहे. त्यामुळं बहुजन समाजातल्या सरपंचांनी तो ठराव जवळजवळ दहा ठराव दिलेले आहेत आणि ते दहा ठराव दिल्यामुळं गावातल्यांचा विरोध आहे हे म्हणणं चूक आहे. फक्त प्रशासन काय करायला लागलं आहे की गावातल्यांच्या डोक्यात दुसरं काहीतरी भरून मागासवर्गीय आणि सवर्ण असा वाद व्हावा आणि तिथं कमान होणे. मुळातच इथलं प्रशासन, इथला कलेक्टर, इथला प्रांत, इथला समाज कल्याण अधिकारी हा जातीवादी भावनेतून हा गावामध्ये आणि समाजामध्ये भांडण लावायचं काम करायला लागला आहे. जर का गावातल्या माणसांनी विरोध केला असता तर ठराव दिले असते का? आमची मागणी एवढीच आहे आता की गावातल्या माणसांचा विरोध नाही, विनाकारण तुम्ही कुणाला तरी गावातल्यानी पुढं करून विनाकारण कमानीचा विषय टाळू नका. दोन हजार चारला जो काय जी आर झाला असेल तो झाला असेल, पण दोन हजार चार नंतर बेडगला कमान झाली, आमच्या कागलमध्ये तीन पुतळे बसले, दहा कमानी बसल्या, का कमानी झाल्या. मग हे कुठल्या अनुषंगानं झाल्या? एक तर मुळातच आत्ता प्रश्न असा आहे की ती जमीन आमची आहे, मागासवर्गीयांची आहे, त्यांच्यावर कब्जा आमचा होता, त्यामुळं ती जमीन आणि तो कब्जा ग्राह्य धरून साधारणतः आम्हाला तिथं कमान मिळायला पाहिजे. गावातल्यांचा विरोध नाही, फक्त गावातल्यांचं बुजगावणं दाखवून प्रशासन आपली पोळी भाजायचं काम करायला लागलं आहे. त्यामुळं गाववाल्यांना दोष देण्या म्हणजे काही मिनिंग नाही. इथं आजी सरपंच म्हणजे आत्ताचे जे सरपंच आहेत ते सरपंचसुद्धा कलेक्टर साहेबांच्याकडे आले होते आणि त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं आहे की शासन जो निर्णय देईल तो आम्हाला मान्य आहे. मग जर का सरपंच सांगत असेल तर ह्यांच्या बाचं काय जातं आहे? हे खरी भानगड अशी आहे की बाबासाहेबांच्या म्हणजे संविधानकार बाबासाहेबांना इथल्या जातीवादी प्रशासनातल्या अधिकाऱ्यांचाच विरोध आहे आणि गाव पेटवून मजा बघायसाठी हे प्रशासन प्रयत्न करायला लागले. त्यामुळं आमची लढाई प्रशासनाच्या विरोधात आहे, गावाच्या विरोधात नाही, मंत्र्यांच्या विरोधात नाही किंवा आमदारांच्या विरोधात नाही. आमची लढाई ही प्रशासनाच्या विरोधात आहे आणि प्रशासनाला आमची एकच मागणी आहे की बाबांनो, जो पाठीमागं दहा पंधरा वर्षापूर्वी जे ठराव झाला तो त्या ठरावाची अंमलबजावणी करा आणि तो ठराव अंमलात आणा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कमान त्या क्रीडांगणाच्या जवळ उभी करा, एवढी माफक मागणी आहे. त्यासाठी <coughs> इथं नऊ तारखेपासून हा लाँग मार्च चालवला आहे. लाँग मार्च आज म्हणजे आज आत्ता कोल्हापूरमध्ये बिंदू चौकात आहे. आता ऐतिहासिक बिंदू चौकात असला तर तीन वाजता आमचा निर्णय होणार आहे. तीन वाजता कोल्हापूर आम्ही सोडणार नाही. कदाचित तीन वाजता आमची पोरटारं घेऊन कलेक्टरच्या ऑफिसमध्ये आम्ही ठिय्या मांडून आमची पोरं कलेक्टरच्या ऑफिसमध्ये हागवू, हे बाकी निश्चितपणानं.
धन्यवाद सर. या ठिकाणी प्रशासनाकडूनच जातीभेद केला जातो अशी भूमिका या ठिकाणी नेत्यांनी मांडलेली आहे. बीपीएनसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्र.